मंडळी, मी बनवलं आहे चवीक मस्त आणि बनवूक एकदम सोपी अशी रताळ्याची खीर. सकाळी ना थोडीशी रताळी उकडू उकडलं आहे आणि थोडी बाजू काढून घेतलेलं आहे. मग तीसुद्धा उकडून त्याच्यातले दोन फोडी त्याची साला काढलं आहे आणि छान असे किसून घेतले आहे किसण्यावरती. तूप गरम झाला तसं त्याच्यात टाकलं आहे बारीक चिरलेले बदाम. बदामसुद्धा तुपात छान असे परतून घेतलं आहे. मग त्याच्यात टाकलं आहे किसलेला रताळा, तासुद्धा ढवळून घेतलं आहे त्याच्यात. मग थोडं थोडं करून दूध टाकलं आहे. दूध आपल्या खावा तेवढाच टाकायचा, पातळ हव्या असत तर पातळ करायची खीर, तसं दूध टाकायचं. आणि खीर जर जाडी हवं असत तर मग बेतातच टाकायचा. तर दूध टाकलं आहे आणि चांगलं ढवळलं आहे. मग त्याच्यात टाकलं आहे साखर, आपल्या गोड हवी तशी साखर टाकायची. मग त्याच्यात टाकले वेलची. वेलची टाकली की छान असो त्याका सुगंध येता. वेलची टाकून झाली मग त्याका जरा ढवळलं आहे, छान अशी उकळी येऊक दिलं आहे. चला तर खीर तयार झाली. एकदम साधी सोपी आणि सरळ अशी रेसिपी, एकदम मस्त झाली हा ही खीर. चला मग तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो? जर आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.